मकर संक्रांतीचा सण गोडवा जपण्याचा, ऋणानुबंध वाढवण्याचा. मग नवीन वर्षातील या पहिल्या सणानिमित्त साऱ्या एकत्र येऊन साजरा करू सोहळा खास हळदी कुंकवाचा. नमस्कार, कसे आहात सगळे? सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजचा हा व्हिडिओ माझा स्पेशल हळदी कुंकवासाठी असणार आहे. या व्हिडिओमध्ये सगळी सविस्तर माहिती मी तुम्हाला दाखवणार आहे. हळदी कुंकू कसा करावा, हळदी कुंकूसाठी पूर्वतयारी काय करावी, आपलं प्रवेशद्वार कसं सजवावं, मैत्रिणींसाठी स्नॅक काय बनवावा, तर जो आपला मेन प्रोग्राम आहे हळदी कुंकवाचा तो कसा करावा, त्यामध्ये मैत्रिणींना वाण काय द्यावे, अशी सगळी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हळदी कुंकवाची पूर्वतयारी काय करावी ते आता आपण बघूयात आधी, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. दोन दिवस आधीच आपण पूर्वतयारीला लागायचं आहे, म्हणजे आपलं वेळेवर गोंधळ होत नाही. आपल्याला वाण काय द्यायचं आहे आपल्या बजेटप्रमाणे आपण ठरवायचं आहे, किती मैत्रिणींना बोलवायचं आहे त्यानुसार वाण घ्यायचं आहे. इकडे मी आता शॉपमध्ये आलेली आहे. ब्युटी प्रॉडक्ट्स मी देणार आहे ह्यावर्षी आणि त्यामध्ये मी पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर देणार आहे जे फोर्टी फाय रुपीजला आहे आणि एकूण पंधरा महिलांना मी बोलवणार आहे. वाण घेऊन झाल्यानंतर आपल्याला मैत्रिणींना गुलाबाची फुलं किंवा इतर तुम्हाला जी फुलं मिळतील मार्केटमध्ये ती तुम्हाला द्यायची असतात, तर फुलांची शॉपिंग देखील करायची आहे आदल्या दिवशी. इकडे मी गुलाबाची फुलं घेतलेली आहेत. मैत्रिणींसाठी स्नॅक बनवत असाल तर तुम्हाला पेपर प्लेट्स आणि पेपर ग्लासेस देखील लागतील, म्हणजे तुमचा हा वेळ वाचेल भांडे धुण्याचा. तिळगुळाची तयारी देखील आदल्या दिवशीच करून घ्यावी. मी आता इकडे तिळीची चिक्की बनवते आहे. तुम्हाला जर लाडू बनवायचे असतील तिळीचे तर लाडू देखील तुम्ही बनवू शकतात, पण ही कामं आदल्या दिवशीच आटोपून घ्यावीत, कारण आपल्याला माहिती आहे सगळं आपल्याला एकटीलाच करायचं आहे. पूर्वीचा जो काळ होता त्या काळी एकत्र कुटुंब असायचं, तर एकमेकींची मदत व्हायची कामामध्ये, त्यामुळे कामंही पटापटा आटपून जायची. पण आता सध्या आपण सेपरेट फॅमिलीमध्ये राहतो, तर सगळी कामं एकट्याच बाईलाही करायची असतात.
सगळी पूर्वतयारी झाल्यानंतर हळदी कुंकवाच्या दिवशी सकाळी आपण मैत्रिणींसाठी स्नॅक काय बनवणार आहोत त्याचा प्लॅन करायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला तयारीला लागायचं आहे. आता इकडे मी गाजरचा हलवा बनवणार आहे. त्यासाठी मी एक किलो गाजर स्वच्छ धुवून किसून घेतलेली आहेत. दुपारी मी माझं जेवण बनवत होती त्याच वेळेस साईड बाय साईड इकडे मी हलवा देखील बनवून घेते आहे, म्हणजे माझा संध्याकाळचा वेळ वाचेल आणि हलवा हा दुपारीच रेडी होऊन जाईल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे हलवा बनवणं जरा वेळ खाऊ आहे, याला अर्धा तासापेक्षा जास्त वेळ लागतोच, म्हणून मी हा दुपारीच बनवून घेते आहे. गोडसोबतच तिखट काहीतरी हवं म्हणून बटाटे वडे मी बनवणार आहे. त्यासाठी मी कुकर ही आत्ताच दुपारी लावून घेतलेला आहे. बटाटे शिजवून घेते म्हणजे अर्धं काम माझं होईल. प्रवेशद्वार कसं डेकोरेट करायचं ते आता आपण बघणार आहोत आणि हे काम देखील आपण दुपारीच करून घ्यावं जेवण आटोपल्यानंतर, म्हणजे आपल्याला संध्याकाळचा वेळ आपल्या स्वतःची तयारी करायला छान मिळतो आणि मग आपल्याला घाईही होत नाही. आज माझी छोटी मुलगी अद्विका देखील मला मदत करते आहे. रांगोळी मी काढते आहे, नथची रांगोळी काढते आहे. तुम्हाला जीही रांगोळी काढायची असेल ती तुम्ही दुपारीच काढून घ्यावीत. सध्या फुलांचं डेकोरेशनही खूप करतात बायका, तुम्ही तेही करू शकता. तांब्याच्या भांड्यामध्ये पाण्यामध्ये असे फुलं ठेवलेली देखील खूप छान वाटतात. प्रवेशद्वार आपल्या घराचं खूप सुंदर दिसतं त्यामुळे आणि बाहेरून जोही व्यक्ती येतो त्याला बघून खूप प्रसन्न वाटतं. त्यामुळे अशी फुलं पाण्यामध्ये तुम्ही ठेवू शकतात. उंबरठ्याजवळ रांगोळी काढू शकता, छान वाटतं त्यामुळे उंबरठा देखील. दिवे संध्याकाळी असे लावू शकतात. आता इथे माझ्या बॉटल्स आहेत ठेवलेल्या, ह्या बॉटल मीच स्वतः घरी बनवलेल्या आहेत. त्यामध्ये मनी प्लांट लावलेले आहेत. असा प्रवेशद्वारचा पोर्शन आपण सगळा छान सजवला ना तर खूप छान वाटतं आपल्यालाही आणि बाहेरून येणाऱ्या माणसाला देखील प्रसन्न वाटतं. दिव्याखालचं हे जे स्टँड आहे हे सीडीपासून मी बनवलेलं आहे. माझ्याकडे जुन्या सीडी खूप पडलेल्या आहेत, त्यापासून हे डी वाय वाय मी केलेलं आहे. कसं वाटतं आहे तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. प्रवेशद्वारासमोर रांगोळी काढावी, छान तोरण लावावं फुलांचं दाराला किंवा आंब्याचं तोरण देखील आजच्या दिवशी लावलेलं खूप छान असतं, कारण आपण आज लक्ष्मीचं स्वागत करत असतो घरात. आपल्या घरी ज्याही बायका येतात त्या लक्ष्मीचं स्वरूप असतं, त्यामुळे आंब्याचं तोरण देखील लावू शकतात. इथे माझ्याकडे मी क्रिसमसचं ट्री आहे ते देखील ठेवलेलं आहे प्रवेशद्वारासमोर. आपल्या घरातला कोपरा न कोपरा आपल्याला आज स्वच्छ करायचं आहे. जी ही धूळ असेल ती पुसायची आहे आणि केवळ आजच नाही तर आपल्याला आपलं घर नेहमीच असं स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवायचं आहे. माझं घर तर मी रोज असं स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवते आणि मला आता ही एवढी सवय झालेली आहे स्वच्छतेची की एक दिवस ही ही कामं नाही केली तर मला चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. त्यामुळे रोज ही आवर्जून मी कामं सगळी करतेच.
ज्या घरात स्वच्छता आणि नीटनेटकेपणा असेल त्याच घरी लक्ष्मीचा वास अखंड राहतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण नेहमी संध्याकाळीच ठेवतो, कारण संध्याकाळीच लक्ष्मी मातेची वेळ असते आपल्या घरी येण्याची, साडेसहा ते सात या दरम्यान. तर आपण स्नॅक देखील पाच वाजेच्या आतच रेडी करून ठेवावा. आणि माझा इथे बटाटे वडे आणि गाजरचा हलवा ह्या दोघं गोष्टी पाच वाजेच्या आत तयार झालेल्या आहेत. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, बरोबर ना? रोजच आपल्याला किचनमध्ये घरामध्ये बरीचशी कामं असतात, त्यामुळे आपल्याला असं छान तयार व्हायला मिळत नाही. तर असा हा आजचा एकमेव दिवस असतो की ह्या दिवशी आपण छान नटून थटून रेडी व्हावं, यामुळे आपल्याला खूप छान वाटतं.
मी तयार झालेले आहे हळदी कुंकवासाठी आणि आज माझं हे हळदी कुंकू विशेष आहे, कारण मी आज माझी नवीन सोन्याची पोत घातलेली आहे, जी मी आता नाशिकला केलेली. तुम्ही सगळ्यांनी याचा व्हिडिओ देखील पाहिला असेल.
कसा वाटला तुम्हाला माझा आजचा लुक मला नक्की कमेंट करून सांगा. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. आता मी आधी दिवे लावून घेते आणि मग नंतर एकदा की सगळ्या मैत्रिणी आल्यात की त्यामध्ये मी बिझी होऊन जाईल. आता दिवे लावल्यानंतर बघा किती सुंदर वाटतं ना. आणि बघा ही लक्ष्मी येण्याची वेळ देखील असते, त्यामुळे दारामध्ये तुम्ही संध्याकाळी असे दोन दिवे तरी हळदी कुंकवाच्या दिवशी नक्कीच लावा. मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करता येते. यावर्षी रथसप्तमी चार फेब्रुवारीपर्यंत आहे. या कालावधीमध्ये तुम्ही हळदी कुंकू करू शकता. आता माझी पहिली मैत्रीण आलेली आहे नीलम, तिच्या छोट्या मुलीला घेऊन, आणि ही माझ्या मुलीची म्हणजे माझ्या अद्विकाची फ्रेंड आहे. त्यामुळे बघा आता त्यांची छान जमणार आहे गट्टी. हळदी कुंकूला आलेल्या प्रत्येक मैत्रिणीला सन्मानपूर्वक बोलवून छान आसन द्यावं. आता इथे मी सोफ्यावरच सगळ्या मैत्रिणींना बसवलेलं आहे.
आणि
त्यांच्या कपाळावर हळदी कुंकू लावावं, उजव्या हातावर अत्तर लावावं. इकडे मी हिना अत्तर लावते आहे कारण मला याचा सुगंध प्रचंड आवडतो आणि स्वामी महाराजांचं देखील हे फेवरेट अत्तर आहे. त्यानंतर हातामध्ये पुष्प द्यावं, तिळगुळाचा लाडू द्यावा आणि आपण जे वाण देणार आहोत ते असं पदराला लावून त्यांच्या पदरात द्यावं. त्यांना लक्ष्मी समजून त्यांचा नमस्कार करावा, त्यांचे आशीर्वाद घ्यावेत, कारण आशीर्वाद घेणं आजच्या दिवशी खूप महत्त्वाचं असतं मोठ्या माणसांकडून. सगळ्या स्त्रियांचा असा मान सन्मान झाल्यानंतर, त्यांना वाण देऊन झाल्यानंतर, त्यांचा नमस्कार केल्यानंतर आपण जेही स्नॅक त्यांच्यासाठी बनवलेलं आहे ते त्यांना द्यावं.
आपल्या ऐपतीनुसार वाण हे आपल्याला आपल्या घरी आलेल्या स्त्रियांना द्यायचं असतं. हल्ली बऱ्याच बायकांच्या मनामध्ये असं असतं की आता त्यांना जर कोणीतरी महाग वस्तू म्हणून वाण दिलं तर त्यांना मनामध्ये वाटतं की आपण देखील हिला महागडं वाण द्यावं आणि ज्याने आपल्याला स्वस्त वाण दिलं त्याला आपण स्वस्तच द्यावं. तर असा भेदभाव अजिबात करू नका. तुम्हाला जरी कुणी महागडं मा वाण दिलं असेल आणि तुमची ती ऐपत नसेल तर तुम्ही तुमच्या ऐपतीप्रमाणे छोटीशी भेटवस्तू जरी दिली तरीसुद्धा चालणार आहे. वाण देताना त्या वाणाचा स्त्रियांना घरी उपयोग होईल असंच द्यावं. माझ्या घरी मी प्रत्येक वर्षी स्टीलच्या वस्तू, स्टीलच्या वाट्या, ग्लास असंच वाण देत आलेली आहे. पण ह्या वर्षी मी जरा वेगळा विचार केला, कारण मी व्यवसाय आणि ब्युटिशियन देखील आहे. तर ब्युटी प्रॉडक्ट्स ह्या वर्षी मी पहिल्यांदा स्त्रियांना वाण दिलेलं आहे. पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर मी आणलेलं आहे, ज्याची क्वालिटी मला खूप आवडते. आणि सध्या हिवाळाही चालू आहे, आपली स्किन ही ड्राय होते, तर याचा उपयोग देखील स्त्रियांना होईल स्किन मॉइस्ट ठेवण्यासाठी. हळदी कुंकवाच्या दिवशी उखाण्यालाही तेवढाच मान असतो. तर माझा हा उखाणा आजचा. शिवनेरी किल्ल्यावर झाला शिवाजी महाराजांचा जन्म, शिवनेरी किल्ल्यावर झाला शिवाजी महाराजांचा जन्म, अनिल रावांसारखे पती मिळोत सात जन्म, अनिल रावांसारखे पती मिळोत सात जन्म. खरंच संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपल्या सगळ्या महिलांसाठी हा एक पर्वणीच असतो. हाच एक दिवस असतो ज्या दिवशी आपण नटून थटून तयार होतो, मैत्रिणींचं स्वागत करतो, त्यांना भेटवस्तू देतो. आपल्या सगळ्या महिलांसाठी हा दिवस खरंच खूप वेगळा असतो, आनंद देणारा असतो. आजचा हळदी कुंकू स्पेशल व्हिडिओ तुम्हा सगळ्यांना कसा वाटला? मी आशा करते तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळाली असतील. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Asmita's kitchen and Lifestyleला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.